परत करा, परत करा. पोलिसांना कांटाळा बसल्या पाहिजे, तेवढा जोरात घोषणा द्यायचे. सुरेश कुटेचं करायचं काय? सुरेश कुटेचं करायचं काय? या ठिकाणी बोलतो आणि आता तुमचा मुलगा म्हणून माझ्या बरोबर तुमची साथ राहू द्या, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सगळेजण शांत, एक मिनिट शांत. हे बघा, मी आपल्या सर्वांचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्या सर्वांचा लोकप्रतिनिधी या नात्याने खऱ्या अर्थाने आज आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. ज्या गरीब महिला आता तुमच्या समोर बोलल्या, ते अंबडचं उपोषणाला मी सुद्धा भेट दिली आणि ती भेट दिल्यानंतर मी त्यांच्या डोळ्यातलं अश्रू बघितले, त्यांच्या डोळ्यातलं पाणी बघितलं की बाबा अत्यंत कष्ट करून, म्हणजे यात मी सांगेल की काबाड कष्ट हातावर मजुरी करून पोट भरणारे लोक खूप आहेत की ज्यांनी पाहिजे तेवढी मेहनत करून हे जे काय आकर्षक व्याजदर दिला 12%, 13%, 16% पर्यंत, आणि त्यामुळे या आकर्षक व्याजदराला बोलून आमच्या गोरगरीब जनतेने अज्ञानापोटी खर तर अशा पद्धतीच्या ठेवी त्याच्यात ठेवल्या आणि त्या फसले गेले. मला या ठिकाणी सांगायचं की खूप खूप गरीब गरीब लोक आहेत, पण गरिबांबरोबर श्रीमंत लोक म्हणजे ज्यांनी कष्टाने ऊसाचं पीक घेतलं आणि वर्षानुवर्ष ऊसाचे पैसे कष्टाने ऊसातून कमवले, घामातून कमवले आणि ते पैसे आकर्षक ठेवीला व्याज आहे म्हणून त्यांनी ज्ञानराधामध्ये ठेवले. आज अनेक चांगले सधन शेतकरी सुद्धा, गरीब अत्यंत हातावर पोट भरणारा मजूर वर्ग सुद्धा, अत्यंत मी म्हणेल की ज्यांना मुलीचं लग्न करायचं याचं नियोजन करण्यासाठी की आता आपल्या मुलीला 2 वर्षांनी 3 वर्षांनी लग्न करायचंय, त्या लग्नासाठी पैसे ठेवले, कुणी आजारपणासाठी पैसे ठेवले, कुणी घर बांधण्यासाठी पैसे ठेवले, कुणी वेगवेगळ्या शिक्षणाच्या महत्वाच्या कार्यासाठी पैसे ठेवले आणि या सगळ्या कष्टातून आज घामाचे पैसे, कष्टाचे पैसे लोकांनी खात्यात ठेवले.
दुर्दैवानी हे सगळे पैसे एकूण किती आहेत तुम्हाला माहिती आहे? ही बँक जी आहे, ही जी dnyanradha multistate cooperative credit society आहे, ही केंद्राच्या, तुमच्या सगळ्या माहितीसाठी सांगतो, सगळ्यांना ह्याचं ज्ञान असलं पाहिजे. केंद्र सरकारनी सहकार विभागाने त्या ठिकाणी सेंट्रल रजिस्ट्रार आहेत मिस्टर झा नावाचे, त्या झाच्या या सेंट्रल रजिस्ट्रारनी या सगळ्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे. आणि त्यामुळे या नोंदणीचा उद्देश काय असतो? उद्देश असतो की अगदी छोट्या स्तरावर, गाव स्तरावर, 4 गाव स्तरावर, 5 गाव स्तरावर छोट्या छोटा व्यवसाय एकत्रित पैशाच्या माध्यमातून करायचा आणि गरीब माणसांना गरिबीच्या रेषेच्या वर आणायचं, अशा पद्धतीनं एका चांगल्या हेतूनं या सगळ्या संस्था रजिस्टर केल्या जातात की हे केंद्र सरकारची नोंदणी झालेली संस्था आहे आणि आमची राज्य सरकारचा याच्यामध्ये काही संबंध नाही. मित्रांनो, मी तुमचा प्रतिनिधी, तुमचा लोकप्रतिनिधी, तुम्ही निवडून दिलेला आमदार, मंत्री या सगळ्या नात्याने तुम्हाला सांगतो की ही गोष्ट खोटी आहे. राज्य सरकारचे तुम्ही आम्ही सगळेच मायबाप या सरकारचे सगळे पाल्य आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या हिताचं रक्षण करणे हे सरकारची जबाबदारी आहे. आज कितीतरी कायदे चांगले आहेत, या कायद्याच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांचं संरक्षण केलं जाऊ शकतं. आणि म्हणूनच राज्य सरकारला सुद्धा आपल्याला जागं करायचंय आणि केंद्र सरकारला सुद्धा जागं करायचंय. आणि त्यासाठीच आज विधानसभेत काय झालं तर तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे, पण रस्त्यावर उतरून तुमच्या सगळ्यांच्या मागण्या मान्यच करून घ्यायच्या आणि तुम्हाला न्यायच द्यायचा या भूमिकेतून मी आज सगळ्या लोकांचं एक पुण्याचं काम समजून यामध्ये मी लक्ष घालतोय. मी लोकप्रतिनिधी मी या नात्याने माझं कुठलंही 0% सुद्धा राजकारण किंवा कुठलाही हेतू दुसरा नाही. मला कुठल्या वैयक्तिक कुटुंबाबद्दल सुद्धा काही वैर आणि कुठली भानगड नाही. माझी एकच इच्छा आहे की कष्टाचे पैसे माझ्या ठेवीदारांचे आणि खातेदारांचे वापस दिलेच पाहिजे. एवढ्याच भूमिकेतून मी या सगळ्या कामांकडे या ठिकाणी पाहतोय. मित्रांनो, माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे की हे सगळे ज्या ज्या काही गोष्टी त्यांनी केल्यात यामध्ये मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगतो की मी काय केलं आणि आपण काय करायला पाहिजे. पहिल्या टप्प्यात आपण त्या मॅनेजमेंटला बोललो, मॅनेजमेंटने एक खोटं आश्वासन दिलं, त्याची वाट आपण बघितली, पण एक रुपया सुद्धा त्यांच्याकडून परतफेड होत नाहीये.
त्यानंतर विधानसभा जिथं तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे, त्या पवित्र सभेमध्ये किंवा त्या सभागृहामध्ये आम्ही शासनाला जागा करण्यासाठी त्या ठिकाणी बोललो. आता तिसरा टप्पा काय केला, तर तिसरा टप्पा ज्यांनी ही संस्था नोंदली त्या सेंट्रल रजिस्ट्रारचे जे झा नावाचे अधिकारी आहेत त्यांना मी सविस्तरपणे फोनवर बोललो. त्यांना सांगितलं की आपण या सबंध देशातल्या या अशा पद्धतीच्या कोऑपरेटिव्ह म्हणजे सहकारी क्रेडिट सोसायटीच्या नोंदणीचे प्रमुख रजिस्ट्रार आहेत, निबंधक आहेत आणि तुम्ही याच्यामध्ये न्याय दिला पाहिजे. त्यांनी मला काय सांगितलं? त्यांनी मला सांगितलं की साहेब, आम्ही आपल्या पुण्याच्या कोऑपरेटिव्ह कमिशनर म्हणजे सहकार आयुक्तांकडून अहवाल घेतोय आणि अहवाल घेऊन मग आम्ही योग्य ती कारवाई करू. माझं या निमित्ताने त्यांनाही सांगणं आहे, वर्ष झालं लोक उन्हाचं, पावसाचं, थंडीचं कुडकुडत उपोषण करतायत, आंदोलन करतायत, मोठमोठ्या पद्धतीनं मोर्चे काढतायत. या सगळ्या गोष्टी होत असताना सरकार काय झोपलं का? हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न सरकारला या ठिकाणी आहे. राज्य सरकार झोपलं का? केंद्र सरकार झोपलं का? वर्ष झाले आमचा सगळा ठेवीदार आज आमचे हक्काचे घामाचे पैसे द्या म्हणतोय आणि आता हे सांगतायत की आम्ही त्या ठिकाणी त्या कमिशनरचा अहवाल घेऊन पाठवू. बरं, हरकत नाही. मी त्यांना म्हणलं घेतला का अहवाल? तर आता मी जे सहकार आयुक्त आहेत त्यांच्याशी सुद्धा सकाळी बोललो, सविस्तर बोललो. त्यांनी मला सांगितलं, साहेब आम्ही जॉईंट रजिस्ट्रार औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे आणि अशा काही 3 लोकांची कमिटी केली. त्या कमिटीला आपल्या या सगळ्या ब्रांचला जाऊन, शाखेला जाऊन माहिती घ्यायला त्या ठिकाणी पाठवलं. 52च्या 52 ब्रांच बंद आहेत मित्रांनो, 52च्या 52 ब्रांच. आणि त्यामुळे या शाखेच्या या सरकारने पाठवलेली जी 3 लोकांची कमिटी आहे त्यांनी रिपोर्ट काय दिला की साहेब आमच्याकडं माहिती घेण्यासाठी कुठेही कोणी माणूस उपलब्ध नाही आणि त्याच्यामुळे आम्ही काय रिपोर्ट देणार. आणि म्हणून त्यांनी कमिशनर पुण्याला सांगितलं, सहकार आयुक्ताला, की आम्ही कुणीच आम्हाला भेटत नाही म्हणून आम्ही रिपोर्ट देऊ शकत नाही. आणि त्याच पद्धतीचा रिपोर्ट सहकार आयुक्तांनी आता वर पाठवायचं ठरवलंय. म्हणजे वर्षभर झाली एवढ्या सगळ्या खटापटी चालल्यात आणि अजून सरकार जागं होत नाहीये. ही फार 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 दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी या संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत माननीय मुरलीधरराव मोहोळ, जे मी आरोग्य मंत्री असताना पुण्याचे महापौर होते, सहकार खात्याचे ते आता उप किंवा काय म्हणायचं राज्यमंत्री आहेत. मी त्यांनाही सांगितलं की बाबांनो, वर्ष वर्ष झालं, एवढा वेळ का लागायला लागलाय तुम्हाला? तुम्ही ताबडतोबीनं या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन कायदेशीर कारवाई का करत नाहीत? हा प्रामाणिक प्रश्न त्यांना मी विचारला आणि त्यांना मी भाग पाडलंय, कुठल्याही परिस्थितीत मंत्री महोदय, मला तुम्ही बैठक दिली पाहिजे, आम्हाला सगळा प्रश्न मांडायचा आणि ताबडतोबीने या प्रश्नाच्या सध्या सोडवणुकीसाठीचे प्रयत्न झाले पाहिजेत, असं आश्वासन मी त्यांच्याकडून फोनवरून घेतलंय. त्यांचं सध्या अधिवेशन दिल्लीला चालू आहे. ते मला म्हणले, भैयासाहेब, आम्ही नक्की कुठल्याही परिस्थितीत दिल्लीला आपल्याला बोलवून घेऊ आणि बैठक लावू आणि हा प्रश्न सोडवू, असं आश्वासन तुमच्यासाठी मी घेतलंय, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यामुळं या खात्याचे निबंधक, जे देशाचे निबंधक आहेत झा, त्यांना बोललो, मंत्र्यांना बोललो, कमिशनर म्हणजे आयुक्त सहकार राज्याचे त्यांना बोललो, मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांना बोललो आणि सभागृहामध्ये सुद्धा प्रश्न उपस्थित केले. इथं सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मराठवाड्यातला मोर्चा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं, कुणाला काही नाही. जेवढे लोक इथं मला दिसत आहेत हे फक्त सोशल मीडियावरूनच या ठिकाणी उपस्थित झाले. कितीतरी लोक अजूनही येऊ शकतात, येऊ इच्छितात, पण लोक का बाहेर पडत नाहीत मला कधी कधी कळत नाही. आणि त्यामुळे माझी पहिली आव्हान असेल, विनंती असेल की आपण घाबरू नका, आपण खचून जाऊ नका, आपण बाहेर पडा, आपल्या हक्कासाठी लढा आणि कुणीही आपला जीव जो अत्यंत अमूल्य असतो तो कुठल्याही परिस्थितीत करू नका, अशी सुद्धा माझी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती असणार आहे. फार अधिक बोलून वेळ घेत नाही. या सगळ्या गोष्टींसाठी काय दिल्ली मुंबईला काही जर गरजच पडली तर तुम्हाला सगळ्यांना सुद्धा जर बोलवण्याची पाळीच आली, तशी पाळी काही सरकारने येऊ देऊ नये अशी सुद्धा आमची अपेक्षा आहे. कारण एवढ्या गोरगरीब जनतेला कुठं पुण्याला आणि मुंबईला न्यायचं ही काही गोष्ट योग्य नाही. पण मला वाटतं जर सरकार खरोखर मायबाप असेल तर त्यांनी यात लक्ष घालून जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक तातडीनं केली पाहिजे. आम्हाला दुसरं काही राजकारण करायचं नाही. जनतेचे प्रश्न सुटावेत, लोकांच्या अडचणी दूर व्हाव्यात आणि त्यांच्या रास्त अपेक्षा या निमित्ताने करतो. आमच्यासारख्या शेकडो जे कोणी ठेवीदारांना अडचण येते त्यांनी सुद्धा या कामात सहभाग घ्यावा. आणि अनेक म्हणजे काय व्हायचं, मार्च एंडला हे लोक फिरायचे, मार्च एंडला पैसे गोळा करायचे, पिग्मी एजंटला त्यांना कमिशन बेसिसवर पैसे गोळा करायला सांगायचे. पिग्मी एजंट सुद्धा जवळजवळ इथं आता 70-80 पिग्मी एजंट आलेले. हे पिग्मी एजंट सुद्धा आज तुमच्याकडून पैसे गोळा करत राहायचे, ते पण वाऱ्यावर सुटले, त्यांचेही पैसे अडकलेत आणि त्यांच्याही बऱ्याचशा अडचणी आहेत. त्यामुळे अनेक बँकांच्या अडचणी आहेत, श्रीमंत उसावाल्यांच्याही अडचणी आहेत.
अडचणी सगळ्यांच्याच अडचणी आहेत, पण आता या अडचणी सुटाव्यात अशी अपेक्षा आहे आणि सरकारने खऱ्या अर्थाने लक्ष घातलं पाहिजे.
तर लोक आज प्रत्येक सगळ्याला प्रश्न पडलाय, FIR दाखल करायचं का कोर्टातून द्यायचं का?
आता एकच सांगतो, ज्या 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 खात्यामध्ये जो जो खातेदार ज्या ज्या ब्रांच मधला असेल, ज्या ज्या शाखेतला असेल, ज्या तालुक्यातला, ज्या जिल्ह्यातला असेल, तुमचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अक्षरशः ठिय्या आंदोलन करा आणि तुम्ही तुमची तक्रारीचा अर्ज एकत्रितपणे सगळ्यांनी सह्या करून घ्या. तुम्हाला मी सांगतो, या सगळ्या पोलीस स्टेशन मधल्या पोलीस अधिकाऱ्यांनी तुमचा अर्ज घेतलाच पाहिजे, FIR केलाच पाहिजे आणि त्याच्यानंतर तो अर्ज आर्थिक गुन्हे शाखेकडे पाठवला पाहिजे आणि त्या आर्थिक गुन्हा शाखेच्या माध्यमातून कलेक्टर आणि कलेक्टरच्या